नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेची नवीन कार्यकारिणी लवकरच पदग्रहण करणार आहे. विश्वसनीय सूत्रानुसार जी माहिती मिळालेली आहे, सोमवार दिनांक पाच तारखेला नवनिर्वाचित नगराध्यक्षा पंचशीलाताई वाल्मिक इंगोले पदग्रहण करणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तर दिग्रस येथील जैन संघटनेच्या वतीने आणि सतीश मेहता मित्र परिवाराच्या वतीने सर्व नवनियुक्त नगराध्यक्षासहित सर्व नगरसेवक यांचा जाहीर सत्कार करण्यात आलेला आहे. यामध्ये पूजा व्यंकटेश राऊत, अंजली शामराव राऊत, डॉक्टर संजय बंग, कविता गजानन सुकळकर, निलेश रामराव कुटे, स्वाती दिनेश धाडवे, संदीप रघुनाथ झाडे, चेतना चंद्रकांत पवार, नीता सुरेंद्र नवरे, सचिन लक्ष्मणराव बनगिनवार, किशोर तुकाराम कोहचडे, आसरा फातेमा इफ्तेकार खान, सायमा तबस्सुम अजीम घोचेवाले, नगरसेवक बाळू जाधव, वैशालीताई विठोबा दुधे, अरुणाताई रत्नपारगी, रामेश्वर नरळे, अब्दुल गफ्फार अब्दुल सत्तार, लक्ष्मीताई रिखबचंद मेहता, शेख बिलाल शेख हुसेन मीरावाले, शगुप्ता सय्यद अक्रम, के टी जाधव, रुस्तम पप्पूवाले यांच्याही नामाचा समावेश होता. या सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि नगराध्यक्षांचा दिग्रस येथील राष्ट्रीय विद्यालयाच्या प्रांगणामध्ये असलेल्या जैन समुदायाच्या सभागृहामध्ये जाहीर सत्कार करण्यात आला. लवकरच आता नगरपालिकेचे पदग्रहण सोहळा होईल असे संकेत दिसत आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.